अरे आई आई इकडे. आणि त्याला म्हणाव चाप पूर्ण काप, कलेजी 2 पीस, आणि चरबी जास्त आहे म्हणा. चरबी कमी असली ना कालवणाला टेस्ट येत नाही.
तुम्हीच आणा.
जा, मी व्हॉट्सअप करतो अभिराजला, वाचून दाखव फक्त जा.
नाव पण पाठ आहेत का?
जा जा, मी व्हॉट्सअप करतो, एवढं वाचून दाखव घेऊन ये, जा.
काय नाही, मटण आणायला चालली. मग काय करू? काय वाटणार आहे, भीती वाटते की. अगं कसली म्हणजे? त्याने लिस्ट दिली आहे कसलं मटण आणायचं ते. अगं कशाला उगाच तमाशा करत बसू, ते पण त्यांच्या मित्रासमोर. त्यांना तर काय देणं घेणं नाही, म्हणून मीच निघाले आणायला. चालेल, ठेवू का मग? 2 किलो चोप जास्त उभे कापून, 2 कलेजे आणि चरबी जास्त. दुकान कुठे गेलं? 2 किलो चोप जास्त उभे कापून, 2 कलेजे आणि चरबी जास्त.
बोला किती?
2 किलो चोप जास्त उभे कापून, 2 कलेजे आणि चरबी जास्त.
काय म्हटलं परत सांगा.
चोप जास्त उभे कापून, 2 कलेजे आणि चरबी जास्त.
अच्छा चाप का? ओके.
हो तेच.
चाप अर्धा किलो तुम्हाला.
हो, 2 कलेजे आणि चरबी जास्त.
तुम्हाला मांडी आणि गर्दी देतो. हा.
हो, 2 कलेजे आणि चरबी जास्त.
चरबी जास्त. पिवळ्या गाडीवाले सर का?
हो, तुम्ही अभिराम का?
अभिराज.
2 किलो चोप जास्त उभे कापून, 2 कलेजे आणि चरबी जास्त. हे सगळं मिळेल ना?
हो हो, दिलं ना सगळं, बघा ना.
चोप उभे कापून?
हो हो, टेन्शन नका घेऊ, उभेच कापतोय.